विद्यार्थी मित्र हो, आपण माहितीपत्रक हा उपयोजित मराठी या विभागातील पाठ अभ्यासत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण माहितीपत्रक म्हणजे काय, माहितीपत्रकाची स्वरूप, माहितीपत्रकाची गरज या गोष्टी अभ्यासल्या की माहितीपत्रकाची गरज सर्वत्र आहे. अगदी भाजीपाला विक्रेत्यापासून ते लक्षावधी रुपयांच्या कार विक्रेत्यापर्यंत सर्वांनाच या माहितीपत्रकाची आवश्यकता भासते. अगदी नाट्यगृह, सिनेमागृह, सहकारी संस्था असतील, आर्थिक शैक्षणिक संस्था असतील किंवा सामाजिक संस साहित्यिक संस्था असतील, वेगवेगळ्या क्रीडा संस्था, कंपन्या, हॉटेल्स, पर्यटन संस्था, L I C, post bank, पतपेढ्या, बँका अशा वेगवेगळ्या ठिकाणी या माहितीपत्रकाची गरज असते. त्याचबरोबर कला, संगीत, छोटे मोठे अभ्यासक्रम, शेती अवजारे, बांधकाम साहित्य असेल, प्रवासी कंपन्या असतील, रोपवाटिका असतील, या सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जिथं जिथं लोकमत आकर्षित करायची गरज आहे त्या त्या ठिकाणी या माहितीपत्रकाची आवश्यकता आहे. आणि या माहितीपत्रकाच्या माध्यमातून आपलं वेगळेपण, आपलं वैशिष्ट्ये, आपल्याकडून ग्राहकाला होणारा फायदा या गोष्टी जिथं अधोरेखित करायच्या असतील तिथं या माहितीपत्रकाची गरज आहेच. प्रत्येक क्षेत्रामध्ये या माहितीपत्रकाची गरज आहे. आपल्या आपल्या सेवेचं, आपल्या आपल्या उत्पादनाचं महत्त्व लोकांना पटवून देणं आणि लोकांना त्या वस्तूकडं, लोकांना किंवा ग्राहकांना त्या सेवेकडं <clears throat> आकर्षित करून घेणं हे माहितीपत्रकचं काम आहे. आणि त्यामुळं प्रत्येक व्यवसायामध्ये माहितीपत्रकाची गरज असतेच, हे आपल्याला आपण हे अभ्यासलेलं आहे. आता आपण माहितीपत्रकाच्या रचनेची वैशिष्ट्ये अभ्यासणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण माहितीपत्रकाच्या रचना आणि त्या रचनेची वैशिष्ट्ये याचा अभ्यास करणार आहोत. पहिलं वैशिष्ट्य आहे माहितीला प्राधान्य, कारण ते माहितीपत्रकच आहे. एखाद्या सेवेचं किंवा उत्पादनाचं माहिती देणारं ते साधन आहे, पत्रक आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे की माहितीला प्राधान्य. त्याचं नावच माहितीपत्रक असल्यामुळं माहितीपत्रकात आपोआपच माहितीला प्राधान्य आहे. ज्या हेतूनं माहितीपत्रक तयार केलं जातं त्या हेतूशी सुसंगत अचूक माहिती दिली गेली पाहिजे. कोणत्या हेतूनं, कोणती सेवा, कोणत्या उत्पादनाची माहिती द्यायसाठी आपण ते माहितीपत्रक तयार केलं आहे, त्या हेतूशी सुसंगत आपण ते माहितीपत्रक तयार केलं पाहिजे, त्याला योग्य अशी माहिती दिली पाहिजे. पण ही माहिती आटोपशीर, संक्षिप्त असावी. फापड पसारा, त्याला सप्लिमेंट जोडायची वेळ येऊ नये, पुरवणी जोडायची येऊ नये, पुरवणी पत्रक जोडायची वेळ येऊ नये, <clears throat> इतकं ते माहितीपत्रक आटोपशीर आणि अगदी कमी शब्दात संक्षिप्त स्वरूपात असावं. संस्थेशी संबंधित अत्यावश्यक आणि कायदेशीर माहिती म्हणजे संस्था नोंदणी क्रमांक, संस्था नोंदणी दिनांक, दूरध्वनी क्रमांक, ईमेल, वेबसाईट, संस्थेचं बोधचिन्ह, घोषवाक्य, पत्ता, पदाधिकाऱ्यांची नावे, कामकाजाची वेळ, हे सगळं आपण त्याच्या माहितीपत्रकामध्ये दिलंच पाहिजे. ती माहिती दिलीच पाहिजे. ती सामान्य जनतेपर्यंत, सामान्य ग्राहकापर्यंत ती सारी माहिती पोचली पाहिजे. <clears throat> ती माहिती पोचवण्याचं माध्यमच हे माहितीपत्रक आहे. मुख्य म्हणजे माहितीपत्रकातील माहिती वस्तुनिष्ठ, सत्य, वास्तवच असली पाहिजे. तिच्यात अतिशयोक्ती, चुकीची माहिती असता कामा नये. चुकीची माहिती किंवा अतिशयोक्तीपूर्ण माहिती देऊन काय उपयोग आहे? ती देता कामा नये किंवा देऊ नये. माहितीपत्रकातील माहिती ही वाचनीयही असली पाहिजे. तथापि त्याच्यामध्ये माहितीचा अतिरेक असू नये. त्यात जास्त माहिती विनाकारण द्यायची गरज नाही. ते संक्षिप्त स्वरूपात दिली पाहिजे. नेमकी माहिती, वस्तुनिष्ठ माहिती आणि सत्य स्वरूपात वास्तव जे आहे तीच माहिती द्यायची आहे. त्या माहितीपत्रकातून कुठलेही अतिशयोक्तीपूर्ण आश्वासन किंवा आवाहन किंवा चुकीची माहिती ग्राहकापर्यंत पोहोचू नये याची काळजी घ्यायला पाहिजे. माहिती संक्षिप्त स्वरूपातच द्यायला पाहिजे. त्या माहितीपत्रकामध्ये माहितीचा अतिरेक होता कामा नये. याचं दुसरं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे त्या माहितीपत्रकाची उपयुक्तता. आपले माहितीपत्रक उपयुक्त, परिणामकारक कसं होईल याची दक्षता घेतली पाहिजे. आपणच काळजी घेतली पाहिजे की ते माहितीपत्रक लोकांच्या उपयोगाचं व्हायला पाहिजे आणि ते जी जास्तीत जास्त परिणामकारक व्हायला पाहिजे. ग्राहकाला कमी शब्दामध्ये, कमीत कमी वेळेमध्ये त्याची जास्तीत जास्त त्या उत्पादनाची किंवा सेवेची माहिती देणं हा हेतू पूर्ण झाला पाहिजे. आणि त्यामुळं त्याची योग्य दक्षता घेऊनच ती माहितीपत्रक अतिशय उपयुक्त कसं होईल याची काळजी घ्यायला पाहिजे. वाचून झाल्यानंतर ते चुरगाळून फेकून न देता जपून ठेवण्याची आणि वापरण्याची इच्छा झाली पाहिजे. असे उपयोग मूल्य माहितीपत्रकाला केव्हा प्राप्त होईल? तर जेव्हा माहितीपत्रकात वाचकाच्या किंवा ग्राहकाच्या जिव्हाळ्याची माहिती दिली जाते. जर ती ग्राहकाच्या जिव्हाळ्याची माहिती असेल तर ग्राहक ते फेकून देणार नाही, ते जपून ठेवणार. मग असं उपयोग मूल्य, उपयुक्तता मूल्य त्याला केव्हा प्राप्त होणार आहे? तर साहजिकच त्या माहितीपत्रकातून ग्राहकाच्या जिव्हाळ्याची माहिती दिली पाहिजे. माझ्या दैनंदिन जीवनातील समस्या, अडचणी, प्रश्न यांच्या सोडवणुकीसाठी हे माहितीपत्रक मला उपयोगी पडेल असं ग्राहकाला वाटायला लावणारे माहितीपत्रकच उपयुक्त असते.
म्हणजे त्या ग्राहकाला वाटलं पाहिजे की माझ्या जीवनातील रोजच्या जगण्यातील काही समस्या, काही अडचणी सोडवताना मला या माहितीपत्रकाचा उपयोग होईल. त्याचवेळी ग्राहक ते जपून ठेवेल किंवा ते माहितीपत्रक उपयुक्त होईल. माहितीपत्रकातील तुमच्या पालेभाज्यांवर अतिरिक्त कीटकनाशके मारली आहेत का, दुधातील भेसळ ही अशी ओळखा, अशा वाक्यांकडं वाचकांचं लक्ष गेलं की शहरी व्यक्तींनाही कृषी प्रदर्शनाविषयीचं माहितीपत्रक उपयोगी वाटू लागतं आणि मग ही माहितीपत्रकं तो ग्राहक जपून ठेवण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याच्या दृष्टीनं ते उपयुक्त माहितीपत्रक असतं आणि त्यामुळं ते माहितीपत्रक उपयोगी वाटायला पाहिजे ग्राहकाला, या दर्जाचं असायला हवं. म्हणूनच हे दुसरं वैशिष्ट्य ज्याचं आहे उपयुक्तता. तिसरं वैशिष्ट्य आहे वेगळेपण. माहितीपत्रकाचं वैशिष्ट्य काय तर तिसरं ते वेगळे पण त्याच्यामधलं इतरांच्या माहितीपत्रकांपेक्षा आपलं माहितीपत्रक वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण कसे असेल याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. हे माहितीपत्रक तयार करताना आपलं माहितीपत्रक इतरांसारखंच असेल तर ते कोणी फारसं गांभीर्याने घेणार नाही. ते माहितीपत्रक इतर वस्तू वस्तूंचे जे काही माहितीपत्रक असेल त्याच्यापेक्षा वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण कसं असेल याची काळजी ते तयार करतानाच घ्यायला पाहिजे. <clears throat> हे वेगळेपण <clears throat> हे वेगळेपण माहितीपत्रकाच्या मजकुरात आणि रचनेत आणले पाहिजे. इतरांपेक्षा वेगळी, नवी, रोचक, उपयोगी माहिती देणं आणि वेगळा लेआउट, वेगळा आकार, वेगळी रचना, वेगळा दृष्टिकोन ठेवणं याद्वारे माहितीपत्रकामध्ये वेगळेपणा आणता येतो. आपल्या कल्पनाशक्तीला कितीतरी वाव आहे याच्यामध्ये. तुम्ही कितीतरी प्रकारची निरनिराळी उप माहितीपत्रकं तयार करू शकता. त्याच्यामध्ये माहिती वेगळ्या प्रकारे देणं, ती मो वेगळ्या स्वरूपात देणं, मजकुरात बदल करणं, रचनेत बदल करणं, नवीन पद्धतीनं ते माहितीपत्रक लोकांसमोर आणणं, उपयोगी माहिती देणं, त्याचं लेआउट वेगवेगळ्या पद्धतीनं करणं, त्याचे आकार वेगवेगळे करता येतात, वेगळी रचना करता येते, वेगळा दृष्टिकोन ठेवता येतो. हे सगळं वेगळेपण आम्हाला त्या माहितीपत्रकामध्ये आणता आलं पाहिजे. आपल्या कल्पनाशक्तीला वाव देऊन <clears throat> आपलं माहितीपत्रक की जास्तीत जास्त वेगळ्या पद्धतीनं लोकांसमोर कसं जाईल याचा दृष्टिकोन आपण ठेवला पाहिजे. तर चौथं वैशिष्ट्य आहे आकर्षक मांडणी किंवा त्याला लेआउट ज्याला आपण म्हणतोय, त्याची मांडणी आकर्षक असली पाहिजे. माहितीपत्रकातील माहितीची मांडणी ही आकर्षकच असली पाहिजे. मांडणी सरधोपट असू नये. सर्व सर्रास जसं माहिती दिली जाते माहितीपत्रकामध्ये तशीच माहिती त्याच्यामध्ये छापली आहे आणि लोकांपर्यंत ते पोचवलं आहे <clears throat> तर ते प्रभावी होणार नाही. माहितीपत्रक दिसता क्षणी ते वाचावेच असं वाटलं पाहिजे. त्यासाठी त्याचा कागद दर्जेदार असला पाहिजे, छपाई रंगीत असली पाहिजे, पहिलं पृष्ठ तर अतिशय आकर्षक असलं पाहिजे.
आकार त्याचा महत्त्वाचा म्हणजे योग्य असला पाहिजे, त्याचं शीर्षक, बोधवाक्य ठसठशीतपणे दिसणारं असलं पाहिजे. आणि माहितीपत्रकाची मांडणी वेधक करण्यासाठी गरजेनुसार त्या त्या क्षेत्रातले कुशल कलाकार, चित्रकार, संगणक तज्ज्ञ यांची मदत घ्यायला पाहिजे आणि त्याचं लेआउट ठरवायला पाहिजे किंवा त्याची मांडणी ठरवायला पाहिजे. आणि या माहितीपत्रकाची मांडणी अतिशय आकर्षकपणे करून त्याला वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन करून, छपाई रंगीत करून, चित्ताकर्षक पृष्ठ तयार करून किंवा त्याचा आकार योग्य ठेवून ते अतिशय योग्य अशा शीर्षकानं लोकांसमोर गेलं पाहिजे. मांडणी वेधक असली पाहिजे. तर मग आपोआपच लोकांना ते माहितीपत्रक हातात पडल्या पडल्या वाचावंसं वाटेल. यासाठी माहितीपत्रकाची मांडणी ही आकर्षकच असली पाहिजे. पुढचा प्रकार आहे भाषाशैली. माहितीपत्रक केवळ पाहिलं जातं का हो? बघितलं आणि सोडून दिले असं होतं का? नाही. ग्राहक ते माहितीपत्रक वाचतो कारण त्याला वाचल्याशिवाय ती माहिती कळणार नाही. तर ते वाचलं जातं. ग्राहक ते माहितीपत्रक वाचतात, काळजीपूर्वक वाचतात, म्हणूनच ते वाचावेसे वाटावे यासाठी त्याची भाषा आकर्षक आणि वेधक असली पाहिजे. उदाहरण एक दिले पुस्तकात तुमच्या बघा की आमच्या कृषी पर्यट पर्यटन केंद्रात राहायला आला तर तुम्ही खूप सुखी व्हाल, इथे तुम्ही इतके रंगून जाल की तुम्हाला दुःख करत बसायला वेळच मिळणार नाही. एवढी सगळी माहिती आता तणावाला वेळ नाही एवढ्या चारच शब्दात सांगणं म्हणजे मनाला भिडणारी शब्दयोजना करणं होय. फापट पसारा असू नये, जास्त शब्द वापरू नये, संक्षिप्त स्वरूपात एका वाक्यात कळलं पाहिजे तुम्हाला काय सांगायचं आहे. आमच्या कृषी पर्यटन केंद्रात वगैरे काही लांबट लावायची गरज नाही, इथे तणावाला वेळ नाही, बस चार शब्दात सगळं काही त्याला कळून जातं. म्हणजे मनाला भिडणारी शब्दयोजना तिथं असली पाहिजे. म्हणजे भाषाशैली आपली कशी पाहिजे? मनाची पकड घेणारी, संक्षिप्त शब्दात त्यानं मनाची पकड घेतली पाहिजे. ते पाल्हाळिक नको आहे, निबंध लिहायचा नाही एखाद्या वस्तूविषयी किंवा एखाद्या सेवेविषयी. मोजक्या शब्दात जास्त आशय मांडणारी भाषाशैली हेच माहितीपत्रकाच्या यशाचं गमक असतं. मोजक्या शब्दात, संक्षिप्त शब्दात जास्त आशय कसा देता येईल याचा विचार करून आपण त्या माहितीपत्रकाची भाषाशैली ठरवली पाहिजे. या पाच वैशिष्ट्यांचा जर आपण विचार केला तर हे माहितीपत्रक जास्तीत जास्त आकर्षक होईल, लोकांना भावेल, लोकांना ते वाचावंसं वाटेल, लोकांच्या ते उपयुक्ततेचं वाटेल, ते लोक जपून ठेवतील आणि आपल्या खरेदीच्या वेळी त्याचा उपयोग करतील. यासाठी माहितीपत्रक करताना या पाच वैशिष्ट्यांचा आवर्जून उल्लेख करायला पाहिजे किंवा लक्ष द्यायला पाहिजे. यातलं पहिलं आहे माहितीला प्राधान्य, दुसरं आहे उपयुक्तता, तिसरं आहे वेगळेपण, चौथं आहे आकर्षक मांडणी आणि पाचवं भाषाशैली. या पाच वैशिष्ट्यांनी आपलं माहितीपत्रक अधिकाधिक आकर्षक, अधिकाधिक उपयुक्त लोकांच्या आवडीचं, हवं हवंसं वाटणारं, हातात पडता क्षणी ते वाचावंसं वाटेल इतक्या चांगल्या दर्जाचं ते तयार करायचं आहे. धन्यवाद मित्रां, विद्यार्थी मित्र हो. इथून पुढचा पाठ आपण पुढल्या व्हिडिओमध्ये अभ्यासूया. धन्यवाद.